अपने को भी व्हिडिओ ना धन्यवाद.
समोरून घ्या, समोरून घ्या.
घेतो ना.
माळीला आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
याचं जायचं सारखं नाही.
अरे मुक्ती आंदोलन का बोलो ना, मुख्य मुक्ती आंदोलन का देव ना घोषणा क्या है तो.
देऊ का?
हाँ.
काय त्याला?
बुद्ध गया मुक्त करा.
मुक्त झालंच
मुक्त झालंच पाहिजे, बौद्ध विहार मुक्त झालंच.
हा, बुद्ध गया मुक्त झालं पाहिजे नाही? महाबोधी विहार.
हा, हाच आहे ना, हाच आहे.
हो, नेताजी जा तुम्ही.
अनिल भटकर बाबा सामाजिक कार्यकर्ते.
आपले फोटो.
समोर बघा, समोर बघा.
इकडून फिरत होता.
समोर बघा.
आम्ही दिसू पाहिजे त्याच्यात. नाही.
मी व्हिडिओ घेऊन राहिलो.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे.
नारा लगा, जय भीम का नारा लगा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
एक मिनिटात मी तुम्हाला सांगतो की याचं प्रयोजन काय होतं. गेली तो जो ऍक्ट आहे बीपी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, याच्याप्रमाणे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांचं असूनही हिंदूंच्या ताब्यात आहे. त्यात बौद्धांना शिरकाव करण्याला मज्जाव आहे आणि म्हणून भीमराव आंबेडकर साहेबांनी सगळ्यांना एकत्रित करून ते बोधिविहार जे आहे बुद्धगयाचं ते बिहारमध्ये आहे आणि बिहार सरकारला सांगितलंय की बा हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. म्हणून आज अनागरिक ज्यांनी याच्यासाठी हा लढा अनेक वर्ष चालवला त्यांचा आज स्मृतिदिन आहे. त्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून पाटण्यामध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने आणि आंदोलन भीमराव आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीत आज संपन्न होत आहे. भीमराव आंबेडकर साहेबांचे निर्देश असे होते की जे पाटण्याला येऊ शकत नाहीत त्यांनी महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यावर, एस डी ओ कार्यालयावर, तहसील कार्यालयावरती निवेद निवेदनं द्यावीत, निदर्शनं करावीत. म्हणून आज आपण माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांच्यामार्फत नितीश कुमार, माननीय नितीश कुमार मुख्यमंत्री बिहार यांना निवेदन पाठवलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तो कायदा चुकीचा आहे, तो रद्द करावा आणि तुम्ही अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि असे चांगले निर्णय घेणारे आणि चांगले मुख्यमंत्री जर तुम्ही आहात तर बौद्धांचा न्याय हक्काचा देखील विचार तुम्ही केला पाहिजे आणि बौद्धाचा बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी तो कायदा रद्द केला पाहिजे, अशी मागणी करणारं निवेदन आपण आता दिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचितची सारी मंडळी, खरं म्हणजे काल दुपारी बारा वाजता मेसेज आला आणि दुपारी बारा नंतर मग याच्यामध्ये आता काय भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं काल आवाहन केलं आणि आज आपण सारे लोक आलात आणि निवेदनही दिलं आणि आपण प्रॅक्टिकली यशस्वी झाला असं मी मानतो. दुसरं असं की भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सहा ठिकाणी संविधान समर्थक आणि आरक्षणवाद्यांचे मेळावे आहे. आज सायंकाळी साडेसात वाजतापासून त्याची सुरुवात आहे. आज सायंकाळी साडेसात वाजता नालंदा बुद्ध विहार साईनगर अमरावती येथे हा मेळावा संपन्न होणार आहे. आपण याचे मेसेज द्या. उद्देश आहे भैयासाहेबाच्या स्मृतिदिनानिमित्त संविधान समर्थक आणि आरक्षणवाद्यांचे मेळावे का आणि कशासाठी? विषय आहे भैयासाहेब आंबेडकरांचं कार्य, आंबेडकरी चळवळीची दिशा आणि दशा आणि बौद्ध अनुयायांनी सद्यस्थितीत घ्यावयाची भूमिका. म्हणजे आपली जी काही वाताहत झाली, पडझड झाली आंबेडकर चळवळीची, ती उभारणी करायची आहे, लोकांना सजग करायचं आहे, आपण कसे चुकलो हे यातून मांडायचं आहे. हे सात ठिकाणी मांडणार आहोत. आज नालंदाच्या बुद्धविहारात मांडणार आहोत, वीस तारखेला दर्यापूरला समतानगरमध्ये मांडणार आहोत, त्यानंतर एकवीस तारखेला धामणगाव रेल्वेला मांडणार आहोत, बावीस तारखेला बडनेराला मांडणार आहोत, तेवीस तारखेला अचलपूरला मांडणार आहोत आणि अठ्ठावीस तारखेला दर्यापूरला मांडणार आहोत. या सर्व ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि तुम्हाला अधिक सांगतो मी की सगळ्या हँडविलवर प्रमुख प्रमुखाच्या भूमिकेत भारतीय बौद्ध महासभेसोबतच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख जे पुढारी आहेत त्यांना बोलावलेलं आहे, त्यांची नावं ही घातलेली आहेत. या सगळ्या काय बाबीचा प्रचार प्रसार करावा आणि सगळेचे हे मेळावे यशस्वी करावेत अशी विनंती आहे. वंचितने देखील भैयासाहेबाचा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा केला. आज सकाळी तो आंबेडकर चौकात झाला, अतिशय चांगल्या पद्धतीने झाला, राहुल गाय मेश्राम सरा साहेबांच्या अध्यक्षतेखाली. आणि आता बावीस तारखेला जोशी हॉलमध्ये वक्तृत्व स्पर्धा आहे. त्या निमित्तानं पोरांना भैयासाहेब कळतील, आंबेडकरी चळवळ कळेल, हा उद्देश त्याचा आहे. त्याचाही प्रचार प्रसार करा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. सगळ्याच कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उभारणी द्या आणि लोकसभेचं चित्र बदलवण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध व्हा, निर्धार करा. निर्धार करून सगळ्या नातेवाईकांना जरा समजून सांगा की काल आपण चुका केल्या, आता दुरुस्त करण्यासाठी आपल्याला एकत्र आलं, दुरुस्त करण्यासाठी आपण एकत्र पाहिलं केलं आलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे अशी विनंती करा आणि त्यासाठी कामाला लागा ही विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचे राहुल भाऊ, भोजने सर, सागर आणि त्यांची पूर्ण टीम यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. भारतीय बौद्ध महासभा सतत वंचितच्या सोबत राहणार आहे याची ग्वाही देतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.